नातं एक सुंदर अनुभूती या लेखाचं वाचन मी आता करतोय. लेखक अर्जुन सदाशिव वेलजाळी, नाशिक. मी दत्ता सरदेशमुख. नातं एक सुंदर अनुभूती. शहरातल्या एका प्रसूतीगृहात एक अतिशय सुंदर आणि अर्थपूर्ण असं इंग्रजी वाक्य वाचल्याचं आठवतं. ते वाक्य असं होतं, A woman gives birth to a baby and a newly born baby gives birth to a mother. एक स्त्री एका बाळाला जन्म देते आणि त्या नवजात बाळाच्या जन्मामुळं एका मातेचा जन्म होतो. बाळाच्या जन्मानं त्या दोघांचं या सृष्टीतलं आई आणि मूल हे नितांत सुंदर असं नातं सुरू होतं. बाळाच्या जन्मानं आईबरोबरच ते बाळ अनेकांबरोबर विविध नात्यानं जोडलं जातं. एखाद्या व्यक्तीच्या दुसऱ्या व्यक्तीशी जन्मानं असणाऱ्या संबंधाला नातं असं म्हणतात. नाती ही भारतीय संस्कृतीत तरी विवाह संस्कारामुळे निर्माण होतात. मुळातच भारतीय संस्कृतीत विवाह संस्काराचा मुख्य उद्देश वंशवाढ हाच मानला जातो. नातं म्हटलं की नात्यापरत्वे व्यक्तीबद्दल विविध भावभावना निर्माण होतात. प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, वात्सल्य इत्यादी. सर्वात जवळचं आणि प्रेमाचं नातं म्हणजे आजी नातवंडाचं नातं. नातवंड म्हणजे दुधावरची साय. स्निग्ध आणि मुलायम नात्याची सुरुवात ही बाळाच्या जन्माबरोबरच होते. ते बाळ मुलगा असेल तर कुणाचा भाऊ, कुणाचा नातू, कुणाचा भाचा, मावस चुलत भाऊ होतो. बाळ हळूहळू मोठं होऊ लागतं. बोबड्या बोलानं आईवडिलांशी तसंच पशुपक्ष्यांशी हितगुज करू लागतं आणि त्यांचा सवंगडी बनतं. आता बाळ अजून मोठं होतं. आजूबाजूच्या मुलांशी हसू खेळू बागडू लागतं आणि ही मुलंही त्याचे सवंगडी बनतात. मुलाचं वय शाळेत जाण्याचं होतं. शाळेत दाखल होताच त्याचं अजून दोघांशी नवीन नातं निर्माण होतं. एक म्हणजे त्याचे गुरु. शाळेत जाऊ लागल्यामुळं आता बाळ शिष्य या नात्यानं जोडलं जातं. तर दुसरं म्हणजे वर्गातल्या मुलांशी मित्र हे नवीन नातं निर्माण होतं. शाळेच्या आधी त्याचं इतर मुलांशी जे नातं असतं ते फक्त खेळातले सवंगडी म्हणून. आता मात्र मुलांशी मित्रत्व जडतं. रक्ताचं नसलेली पण प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातली अतिशय महत्त्वपूर्ण असलेली मित्र आणि गुरु ही दोन नाती असतात. वयाच्या आणि शिक्षणाच्या विविध टप्प्यावर नवीन गुरु आणि मित्र भेटत जातात आणि आपल्या जीवनावर विविध संस्कार आणि अनुभव एकमेकांना देऊन जातात.
मित्र तर आपल्या जीवनातल्या अनेक घटनांचे साक्षीदारही असतात. चांगल्या वाईट प्रसंगी तेच मदतीला धावून आलेले असतात. मित्रांची खरी ओळख अशा प्रसंगीच होते. माणसाला रक्ताची नाती त्याच्या जन्माबरोबर आयतीच मिळतात, पण मित्रत्वाचं नातं हे निवडण्याचं स्वातंत्र्य मात्र त्याला स्वतःला असतं. पावसाच्या थंडगार तुषारांनी जेवढा थंडावा आणि ओलावा मिळतो त्यापेक्षा कितीतरी अधिक थंडावा आणि ओलावा मैत्रीतून मिळतो. मैत्रीतल्या सावलीचा अर्थ कधीतरी उन्हातून गेलं की मगच कळतो. मित्र हे औषधासारखे असतात, कधी गोड तर कधी कडू. ते आपल्याबरोबर असले म्हणजे आपल्याला इतर कोणत्याही औषधाची गरजच पडत नाही. मात्र मैत्रीसाठी एकमेकांचे विचार, सवयी, आवड, छंद परस्परांशी जुळावे लागतात. सहवास म्हणजे मैत्री नव्हे. मित्र हो, जीवनाच्या उत्तर काळात अनेक नाती पुसट होत जातात. कधीकधी काही नाती माणूस विसरतोही, पण गुरु आणि मित्र यांचं प्रत्येकाच्या जीवनात आढळ आणि अनन्यसाधारण असं स्थान असतं. माणसाच्या जीवनातलं एक अतिशय महत्त्वाचं नातं म्हणजे शेजारी. असं म्हटलं जातं की आपल्या घरातला आनंद आणि शांतता ही आपल्या शेजाऱ्यावर अवलंबून असते. आपले शेजाऱ्याशी संबंध नेहमी सलोख्याचे आणि प्रेमळ असावेत आणि तसे ते असतील तर दोन सख्खे शेजारी एकमेकांना प्रत्येक घासालाही विसरत नाहीत. त्याद्वारे ते आपलं सुखदुःख, प्रेम याची एकमेकांना देवाणघेवाण करतात. शेजाऱ्याशी संबंध हे एका हातानं द्या आणि दुसऱ्या हातानं घ्या अशा स्वरूपाचे असतात. म्हणजे आपलं त्यांच्याशी जसं वर्तन असेल तशी वागणूक ते आपल्याला देतात. खरं तर शेजारी हेच आपले सख्या आणि रक्ताच्या नात्यापेक्षाही अधिक जवळचे असतात. अडचणीच्या वेळी अवेळी, रात्री अपरात्री, दुखल्या खुपल्याच्या वेळी शेजारीच आपल्यासाठी सर्वप्रथम धावून येतात. एक चांगला शेजार आपल्याला लाभलाय ही आनंददायी बाब कुटुंबाला आधार देणारी ठरते. आजार आणि आजाराच्या निमित्तानं सर्वांचाच डॉक्टरांशी संबंध येतो. काही कुटुंबाचं तर वर्षानुवर्षे एकच डॉक्टर म्हणजे फॅमिली डॉक्टर असतं. कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींची आरोग्यविषयक कुंडली म्हणजे माहिती या डॉक्टरांकडे असते. साहजिकच डॉक्टरांशी आपलं पेशंट हे नातं जोडलं जातं. फॅमिली डॉक्टर म्हणजे आपल्या कुटुंबाचे सदस्यच असतात. कुटुंबातल्या एखाद्या सदस्याच्या गंभीर आजारात किंवा अपघात प्रसंगी डॉक्टरांची आपल्या कुटुंबाबद्दलची जबाबदारी वाढते. आपण अशा आणीबाणीच्या प्रसंगी सगळा भार डॉक्टरांवर सोपवतो.
कधीकधी तर डॉक्टर तुमच्या पाया पडतो पण आमच्या माणसाला वाचवा, अशी प्रसंगानुरूप विनवणी केली जाते. डॉक्टरांच्या अथक प्रयत्नातून आपले नातेवाईक वाचले तर डॉक्टरांना देवत्व बहाल केलं जातं. डॉक्टर खरंच तुम्ही देवापेक्षा वेगळे नाहीत असे कृतज्ञतापूर्वक गौरवोद्गार काढले जातात. इथं हेच डॉक्टर आणि पेशंटचं नातं जीवाशिवात बदलतं. अशाच प्रकारचं अजून एक नातं म्हणजे सहकारी. नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं हे नातं निर्माण होतं. जेवढा वेळ आपण आपल्या कुटुंबाबरोबर घालवतो तेवढाच वेळ आपल्या सहकाऱ्यांबरोबर जातो. म्हणून सहकाऱ्यांशीही आपले संबंध सलोख्याचे असले पाहिजेत, तरच आपलं मनस्वास्थ्य निरोगी राहील. व्यक्ती तितक्या प्रकृती या न्यायानं अनेकांचा स्वभाव वेगवेगळे असले तरी आपल्या सहकाऱ्यांशी जुळवून घेतलं की स्वास्थ्य टिकतं. नाहीतर कामाच्या ठिकाणचे मतभेद आणि भांडणं आपल्या कुटुंबापर्यंत येऊन कौटुंबिक स्वास्थ्यावरही नकारात्मक परिणाम करतात. काम, शिक्षण, व्यापार, पर्यटनाच्या निमित्तानं आपला प्रवास घडतो. प्रवासाच्या निमित्तानं अनेक नाती आपल्याशी जोडली जातात. प्रवासासाठी ज्या प्रवास वाहनाची आपण निवड केलेली असेल त्या वाहनाशी आणि वाहन संस्थेशी प्रवासी म्हणून काही तासांसाठी किंवा काही दिवसांसाठी आपलं हे नातं निर्माण होतं. प्रवासातल्या आपल्या सगळ्या सुरक्षेची जबाबदारी त्या वाहन आणि वाहन संस्थेवर सोपवून आपण प्रवास करतो. प्रवासात आलेल्या चांगल्या किंवा वाईट अनुभवांचं श्रेय, दोष त्या वाहनाला किंवा वाहन संस्थेला आपण देतो. त्याचे काही अनुभवही आपण आपले कुटुंबीय, मित्र, नातेवाईक यांच्याबरोबर वाटून घेतो, शेअर करतो. या प्रवासातच इतर अनेक प्रवाशांसह प्रवास घडतो आणि अजून एक नातं नकळत आपण निभावतो, ते म्हणजे सहप्रवासी. कधी अर्ध्यापर्यंत तर कधी इच्छित स्थळापर्यंत या सहप्रवाशांचा सहवास आपल्याला लाभतो. मुळातच माणूस हा समाजशील प्राणी असल्यामुळं प्रवासात एकमेकांची विचारांची देवाणघेवाण सुरू होते. प्रवासात सामानाची चढउतार करण्यात एकमेकांना मदत केली जाते, गप्पा सुरू होतात, कुठं जाणारपासून सुरुवात होते आणि एकमेकांच्या वैयक्तिक माहितीचीही देवाणघेवाण होते. जागा, पाणी, जेवणातल्या पदार्थांची देवाणघेवाण होते. एकमेकांचे पत्ते, संपर्क क्रमांक घेऊन हे सहप्रवासी म्हणून असलेलं नातं मैत्रीत कधी परिवर्तित होतं ते कळतही नाही. नकळत घडतं सगळं. वाचनामुळं ज्ञानात, माहितीत वृद्धी होते आणि त्यातूनच व्यक्तिमत्वाचा विकास होतो. माणूस आपल्या आवडीनुसार कथा, कादंबरी, नाटक, चरित्र, आत्मचरित्र इत्यादी प्रकारच्या साहित्याचं वाचन करतो आणि त्यातूनच वाचक म्हणून आपलं साहित्य आणि साहित्यिकांशी नातं निर्माण करतो. त्या साहित्यामध्ये विविध प्रकारची पात्र भेटतात.
निवांतपणे पुस्तक वाचन करताना एक प्रकारे ते पात्र आणि आपण एकमेकांशी हितगुज करतो. पात्र विनोदी असलं तर आपण त्याच्या विनोदावर हसतो, तर पात्र खल म्हणजे दुष्ट प्रवृत्तीचं असलं तर त्याच्यावर चिडतो. एवढंच नव्हे तर कधीकधी मनातल्या मनात शिव्याही घालतो. सत्प्रवृत्तीच्या पात्राबद्दल मनात आपुलकी, सहानुभूती निर्माण होते. आपल्या नकळत त्याच्यासाठी मनातल्या मनात शुभेच्छा व्यक्त करतो. वाचक म्हणून साहित्यिकांबद्दल चांगलं वाईट मतही आपलं तयार होतं. माझ्या मते चांगलं ते स्वीकारावं आणि वाईट ते सोडून द्यावं, म्हणजे मानसिक त्रास होत नाही. साहित्य प्रवास वर्णनात्मक असला तर विविध पात्रांबरोबरच विविध नैसर्गिक प्रदेशाची आपली सहल घडते. निसर्गाची विविध रूपं आपल्याला भेटतात. त्याची भव्यता, सुंदरता, नाविन्यता बघून आपण हरखून जातो. नेहमीपेक्षा वेगळ्याच दुनियेत फेरफटका मारल्याचा विलक्षण आनंद आपल्याला मिळतो. इथं आपण निसर्गाशी पर्यटक म्हणून आपलं नातं निर्माण करतो. भारतीय समाज हा 100% आस्तिक नसला तरी सश्रद्ध मात्र नक्कीच आहे. विविधतेत एकता हे भारतीय समाजव्यवस्थेचं वैशिष्ट्य आहे. विविध धर्माचे लोक भारतात गुण्यागोविंदांना एकत्र नांदतात आणि आपापल्या धर्मविचाराप्रमाणे आणि तत्वांप्रमाणे आपल्या धर्मातल्या पूज्य देवदेवतांची, धर्मानुसार नावं वेगवेगळी असू शकतात, पूजा आणि भक्ती करतात. तिथं देवतांशी आपलं भक्त हे नातं जोडलं जातं. लोक देवाला मनोभावे मानतात. मंदिरात देव आहे हा सात्विक भाव मनात ठेवून देव माझ्या इच्छा पूर्ण करील अशा अपेक्षेनं मंदिरात जाणारा तो याचक. तर देवावरच्या अनन्य श्रद्धेपोटी मंदिरात त्या अनाकलनीय शक्तीशी जोडला जाणारा तो भक्त किंवा भाविक. मित्र हो, मंदिर परिसरातल्या शांत, निसर्गसुंदर, रमणीय, सात्विक वातावरणानं त्याला परमसमाधान मिळून आपल्या जीवनातल्या अनेक भौतिक समस्यांचा आणि प्रश्नांचा विसर पडतो. असं हे नातं आहे. प्रत्येक व्यक्ती जन्माला आली की त्याचं दोन घटकांशी आपोआप नातं जोडलं जातं. पहिलं म्हणजे ज्या देशाच्या भूमीत जन्मला त्या देशाचा नागरिक आणि ब्रह्मांडाच्या ज्या जगात जन्मला त्या जगाचा एक नैसर्गिक घटक. ज्या देशाच्या भूमीवर जन्माला आला त्या देशाचा नागरिक म्हणून त्या देशातल्या विविध अस्मितांशी त्याचे आपोआपच अतूट बंध जुळले जातात. मातृभूमी, धर्म, राष्ट्रध्वज, राष्ट्रभाषा, राष्ट्रगीत या अस्मितांना तो एक नागरिक म्हणून प्राणापलीकडे जपतो. देशाविषयी आपलं कर्तव्य, जबाबदाऱ्या पार पाडण्याचा प्रयत्न करतो. देशाची सुरक्षा आणि विकासासाठी कोणताही स्वार्थत्याग करण्याची वृत्ती प्रत्येक नागरिकानं ठेवली पाहिजे. तसंच ज्या जगाचा आपण घटक आहोत त्या निसर्गाचं संतुलन सांभाळण्याचा प्रयत्न करावा.
मला एका नात्याचं विशेष कौतुक वाटतं, ते म्हणजे ज्या विवाह संस्कारातून वंशवाढ आणि त्यातून पुढं अनेक नाती जन्माला येतात त्या पती पत्नीच्या नात्याचं. पतीचं एक वेळ ठीक आहे की विवाहानंतरही तो आपल्याच कुटुंबात राहतो, पण कधी तास दोन तास आपल्या कुटुंबातून काही निमित्तानं मुलगी घराबाहेर पडली तर ती स्वतः आणि तिचे कुटुंबीय कावरेबावरे होतात, काळजी करतात. अशी मुलगी विवाह होऊन जेव्हा नवीन घर, अनोळखी कुटुंब, अनोळखी सदस्य आणि अनोळखी नाती अशा वेगळ्याच वातावरणात जाताना त्या मुलीच्या मनोभावना काय असतील, तिच्या मनाची अवस्था काय होत असेल? अशाही वातावरणात जेव्हा ती मुलगी आपल्या स्वभावानं, आपल्या वर्तनानं नवीन कुटुंबाशी जुळवून घेते आणि आपलं एक वेगळं नातं निर्माण करून समजदार सून अशी सासरकडून शाबासकी मिळवते, तेव्हा तिच्या त्या शाबासकीत आई वडील या दोन वंदनीय नात्यांचा गौरव होतो. मित्र हो, शेवटी समाजात आई वडील, आजी आजोबा, भाऊ बहीण, काका काकू, मावशी मामा मामी, आत्या, मावस भाऊ बहीण, शेजारी, मित्र, गुरुशिष्य हे आणि इतर नातेसंबंध आहेत. म्हणून समाजात शांतता, आनंद, प्रेम आणि आपुलकी वाढते. नाहीतर समाज पशुतुल्य बनला असता. नातं म्हणजे जीवनवृक्षातली शीतल सावली. एकमेकांच्या जीवन प्रवासात एकमेकांना शीतलतेचा सुखद अनुभव देणारी सुंदर अनुभूती. नातं एक सुंदर अनुभूती या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक अर्जुन सदाशिव वेलजाळी, नाशिक. त्यांचा मोबाईल नंबर 9049522240. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. माझा मोबाईल नंबर 8329730186.